हरिभजना विण काळ घालवू नको, हरिभजना विण काळ घालवू नको, हरिभजना विण काळ घालवू नको. अंतरीचा ज्ञान दिवा, अंतरीचा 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 ज्ञान दिवा घालवू नको, हरिभजना विन काळ घालवू नको, हरिभजना विन काळ घालवू नको, हरिभजना विन काळ.
आलो आलो आलो, जरा यायला तरी द्याल का नाही हो? सकाळपासून उठल्यापासून ना कोण ना कोण आमच्या घरी येतं आणि काय ना काहीतरी विचारत राहतो. त्या दिवशी एकादशम्या करायच्या होत्या, तो सांगरेवाडीतला रुपे सावंत सकाळी आठ वाजता येतो म्हणून सांगून गेला. तो अजूनपर्यंत संध्याकाळ झाली तोपर्यंत काय आला नाही. मग दुसरे पुरोहित आले, ते म्हणाले काय हो कोणाची वाट बघताय? तर म्हटलं तो आला नाही हो. तर ते म्हणाले दुसरं काम आहे ते घ्या. दुसरं काम घेतलं तर दुसरा एक व्यक्ती आला, तो सांगरेवाडीतलाच आला, तो महादेव सावंत. तो म्हणाला माझी गाय दोन दिवस झाली आली नाही आहे. तर मी त्याला सांगितलं तुझी गाय मिळेल, पण ज्यावेळेला सूर्य अस्ताला जाईल ना त्यावेळेला तुझी गाय मिळेल. त्याची गाय मिळाली पण तो काय सांगायचा आला नाही अजून, गाय मिळाली का नाही ते. असे बरेच लोक आपल्याला काही ना काहीतरी विचारत येतात, पण मी त्यांना सांगितलेलं आहे संध्याकाळी मात्र तुम्ही येऊ नका, कारण संध्याकाळी मला जरा दिसत नाही, त्यामुळे संध्याकाळी येऊ नका. दिनेश मटकर, दिनेश मटकर या सदग्रस्ताने आमच्या या भूमिकेसाठी शंभर रुपयाची देणगी दिलेली आहे. त्याचं पुढलं दार भरून पाटलं दार सगळं वाहून जाऊन दे, तुमची त्याला धन संपत्ती मिळून दे. दुसरे सदग्रस्त आहेत ते सचिन सावंत, ते गोव्याला असतात, त्यांनी आम्हाला शंभर रुपयाची बक्षीस दिलेलं आहे. त्यांचं पण पुढलं दार भरून पाटलं दार वाहून जाऊ दे, त्यांना धनसंपत्ती लाभून दे. त्या दिवशी असं झालं, तो रवी पोखरणकर आला. तो म्हणाला माझ्या घराची खुटी मारायची आहे. तर मी त्याला सांगितलं बाबा सोमवारी सकाळी नऊ वाजता येतो, रवी येतो हा नऊ वाजता, काय भिवू नको. त्याची गडबड खूप असते हो, दहा जणांना तरी सांगितलं असेल खुटी मारायला येणार आहे, खुटी मारायला येणार आहे, असं ते काहीतरी करतात. असं सगळं आहे आमचं. ब्राह्मणांचं नित्याचं काम म्हणजे सकाळी आंघोळ करून होम हवन करणे आणि देवदेवतांना नैवेद्य दाखवणे, असं आमचं नित्याचं काम आहे. आमच्या आता कामाला आम्ही हळूहळू सुरुवात करतो बरं. हा,
ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
आहा आहा हाच तो मृत्यूलोक मरणाच्या स्वर्गाहून मृत्यूलोकाच्या ठिकाणी आगमन झालंय. काही ब्राह्मण आपल्या कर्तव्यामध्ये मग्न असतील. पहा मंत्राचा आवाज, तो पहा मंत्राचा आवाज. हा?
धियो यो नः प्रचोदयात्.
ए ब्राह्मण,
आपण इथे आला ते आपलं काम काय आणि नाव काय ते आधी सांगा.
ऐक, पाताळ सम्राट अघासूर अशी माझ्या देहाला संज्ञा.
हा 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 बरोबर, ऐकवत होत तरी संध्याकाळी तुम्ही आलेला का होते?
ए ब्राह्मण, भक्ती बंद व्हायला पाहिजे,
बंद होणार नाही. हे
होम हवन बंद व्हायला पाहिजे.
हे आमचं नित्याचं काम आहे, हे बंद होणार नाही.
तुम्हाला भक्ती करायची आहे, या अघासुराची भक्ती करा.
होय, नाही जमणार. आम्ही ब्राह्मण राक्षसांची भक्ती करत नाही.
ए
हो हा बोला.
ऐक, याच्या पुढे तुला भक्ती करायची असेल या या अधासुराची भक्ती करावी लागेल.
हा काय म्हणता?
आजपासून देवतांची भक्ती बंद बंद.
बंद बंद होणार नाही. काय करायचं आहे ते तूच करून घे माझा.
हे ब्राह्मण, जर का माझी भक्ती बंद झाली नसेल,
हो
ब्रह्म हत्याचा महापातक माझ्या मस्तकी आला तरी चालेल.
हो, आम्ही काय कमी नाही आहे गो, आम्हाला पण येतं थोडस काहीतरी.
वारे थेरड्या,
काय खेळ म्हणतोस मला?
एवढी तुझी हिंमत, या अधासुराला तू ओळखणार नाही.
हिम्मत.
असं असेल होऊ दे तुझा माझ्या पराक्रमाची तुलना.
हा थांबा जरा एक मिनिट करतो.
आहा आकल्प आयुष्य व्हावे जया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे जया कुळा, माझिया सखळा हरिदादाचा, माझिया सखळा हरिदादाचा, आकल्प आयुष्य व्हावे जया. आ कल्पनेची बाधा नव्हे कोठे काळी, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा नव्हे कोठे काळी. ही ब्राह्मण मंडळी सुखी असो, ही ब्राह्मण मंडळी, ही ब्राह्मण मंडळी, ही ब्राह्मण मंडळी सुखी असो, आकल्प आयुष्य व्हावे जया कुळा.
अरे थेरड्या ब्राह्मणा, जाणार कुठं? ज्या ज्या ठिकाणी जाशील त्या त्या ठिकाणी हा ब्राह्मण हा अधासूर तुझ्या पाठीला घेत आहे. कुठे जाणार? हा रोखण्यासाठी तुझा पाठलाग करणार.
आहा.